आपल्या पलूसमध्ये कीर्ती सेल्स अँड मोबाईल गॅलरी घेऊन आलेत ऑफर्सचा धमाका. कोणत्याही कंपनीचा मोबाईल खरेदी करा आणि मिळवा आकर्षक गिफ्ट. शिवाय सर्व कंपन्यांचा फायनान्स व कॅशबॅक ऑफर. सर्व नामांकित कंपन्यांचे मोबाईल व ॲक्सेसरीज मिळवण्याचे एकमेव ठिकाण कीर्ती सेल्स अँड मोबाईल गॅलरी, मीनाक्षी चित्रमंदिर समोर, कराड तासगाव रोड, पलूस. प्रोप्रायटर कुलभूषण शीतल सावळवाडे.
नागराळे ग्रामविकास वाचनालयात क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले जयंतीनिमित्त ग्रंथ प्रदर्शनास उदंड प्रतिसाद. ग्रंथालये चारित्र्य घडवणारी ऊर्जा स्रोत आहेत. व्ही वाय पाटील. वाचनाने कसे वागावे समजते, दुर्गुण गळून पडतात, सद्गुण वाढतात, चांगले वाईट समजते, ज्ञानवृद्धी होते. आज आपल्या देशाला चारित्र्यवान नागरिकांची खरी गरज आहे. ग्रंथालये चारित्र्यवान नागरिक घडवणारी ऊर्जा स्रोत आहेत, असे प्रतिपादन ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते व्ही वाय पाटील यांनी केलं. नागराळे येथील ग्रामविकास वाचनालय आयोजित ग्रंथ प्रदर्शन व क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले जयंती संयुक्त समारंभात ते बोलत होते. या प्रसंगी प्राध्यापक एल. डी. पाटील म्हणाले, फुले दाम्पत्यांनी बहुजनांच्या झोपडीत ज्ञानाचा दिवा प्रज्वलित केला. पहिल्या महिला शिक्षिका सावित्रीबाईंनी अनंत संकटांवर मात करून स्त्री शिक्षणाचा पाया घातला. वाचन संस्कृती वाढवून हा ज्ञानदीप घरोघरी नेणे हीच त्यांना आदरांजली ठरेल. या प्रसंगी प्राध्यापक शंकरराव कुंभार म्हणाले, फुले दाम्पत्य झाले नसते तर आपण दिसलो नसतो. शिक्षण आणि वाचनाने महाराष्ट्र रत्नांची खाण बनली आहे. प्रत्येकाने वाचले पाहिजे. वाचेल तोच वाचेल. या प्रसंगी सृष्टी प्रमोद संकपाळ या विद्यार्थिनीने मी सावित्री बोलतीये या मनोगताने उपस्थितांची मने जिंकली. याप्रसंगी सामाजिक कार्यकर्ते सुनील पाटील यांनी तिला बंद पाकिटातून बक्षीस दिलं. या प्रसंगी सर्व उपस्थितांनी सावित्रीबाईंच्या प्रतिमेला अभिवादन केले. या प्रसंगी आयोजित करण्यात आलेल्या ग्रंथ प्रदर्शनाला जिज्ञासू वाचक व पैलवान विष्णू नागराळे विद्या मंदिरातील विद्यार्थी व शिक्षकांनी भेट देऊन उदंड प्रतिसाद दिला. प्रदर्शनाचे उद्घाटन शाळेचे मुख्याध्यापक यांनी केलं. समारोप ग्रंथपाल राहुल पाटील यांनी केला. समारंभाला सुनील पाटील, पांडुरंग हजारे, पोपट पाटील, बी. आर. पाटील, बबन पाटील, उत्तम हजारे, गणपतराव पाटील, महम्मद सैदापुरे, श्रीतेज पाटील, सम्राट पाटील, मंगेश जाधव, श्रीरंग जाधव, मुख्याध्यापक Sanjay Shinde sir, Maske Walwekar, Thorat, V Y. Patil, L. D. Patil, प्राध्यापक शंकरराव कुंभार, सरपंच शांताबाई दिंडे, उपसरपंच सुवर्णा मस्के, लिपिक मोनिका पाटील आदी मान्यवर उपस्थित होते.
गोष्ट असेल तर वाचनालय हे माणसाला माणूस बनवते. वाचनालय ही सद्गुणाची खाण आहे आणि वाचनालयामुळं वाचनालयात जे येतात, जे वाचतात, त्या सर्व माणसांच्या मनामध्ये. किंवा.